बोल.
चला, कोड्याचं उत्तर सांगा. कालचे दोघांचे चॉकलेट पेंडिंग आहेत.
कसलं कोड?
कोडं बघू ना, तुमची हे IQ taste करायची आहे. चला सांगा मला.
काय टेस्ट बीस्ट करायचं नाही बाबा मस्त.
इकडे इकडे बघा, चला सांगा, उत्तर द्या.
कसले टेस्ट वर काय करायचे नाही.
सकाळी सकाळी चार पायावर चालतो, दुपारी दोन पायावर चालतो आणि संध्याकाळी तीन पायावर चालतो. कोणता प्राणी आहे?
सकाळी,
चार पायांवर चालतो, दोन पायांवर,
दुपारी, संध्याकाळी.
तीन पायांवर. कोणता प्राणी आहे? लॉजिक आहे ह्याच्यामध्ये, लॉजिक वापरून करा, नुसते प्राणी शोधू नका.
हिंट दे.
हिंट काय द्यायची?
चार ऑप्शन द्या.
कशाला ऑप्शन द्यायची?
ऑप्शन दे ना.
मनुष्य प्राणी.
Yes, correct. अरे बापरे, तुला कसं समजलं रे ह्याचं उत्तर, ते सांग मला पहिलं.
मला काय माहिती नव्हतं, मी अंदाजून तुक्का मारला, लागला तुक्का बरोबर बरोबर बसला.
पण काय या तीन वेळांचं काय आहे ते सांग मला.
तू प्रश्न चुकीचा उत्तर दिलास.
काय आहे मग?
विचारला.
असा कोणतंही आहे की ती सर्व असं चार पायावरती, दोन पायावर, तीन पायावरती चालतो.
हम्म. हम्म. सकाळ म्हणजे लहानपणी, दुपार म्हणजे तरुणपणी.
सकाळ नाही. नाही, ऐकून घे. लहानपणी लहानपणी बाळ रांगतं तेव्हा चार, चालतं तेव्हा दोन आणि म्हातारपणी काठी घेऊन चालतं तर तीन.
मग हा. हा, बरोबर आहे ना. मग सकाळ म्हणजे
हे असं
असा कोणता प्राणी
लहानपण,
नाही.
आहे जो तीन प्रकारे चालतो असं तुम्ही विचारलं
दुपार म्हणजे,
विचार.
अरे पण मग ह्याला तर कोडं बोलतात ना.
पाहिजे होतं.
असं थोडी आहे. सकाळ म्हणजे एका दिवसात थोडी कोणी चालेल.
असंच आहे. जाऊ द्या, चला. त्र्यंबक आज जिंकलाय, पण कालचे चॉकलेट बाकी आहेत तुमचे.
असं
माफ झालं कालचं चॉकलेट आजच्या ह्याच्यात.
असं नाही होत.
ह्याचं उत्तर तर मला माहितीच होतं.
<laughs> काही पण, काही पण.
आहे का नाही रे? पण तू एका अरे तुका नाही, एका दिवसामध्ये असं थोडी शक्य आहे ते.
त्याने तुक्का मारला, तुम्ही पण तुक्का मारा. का नाही शक्य आहे?
एका दिवसामध्ये.
मग तुम्ही कोड्यांचा अभ्यास करा, तुम्हाला माहिती आहे ना आता मी रोज कोडी विचारणार आहे. मग जरा अभ्यास करून यायचा, ऑफिसमध्ये टाइम असतो ना. चला.
चल झोप. चल.
चला येतो.
Bye bye. Deepali का रे?
रामकृष्ण हरी सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? तर आता माझा झाला चहाचा टाईम, कारण सकाळपासून डबा बनवला, घरातली सगळी कामं आवरली आणि आता माझं ऑफिशियल वर्क मला सुरू करायचं, तर त्याआधी थोडीशी फ्रेश होते. तर इथे आता मी घेतला आहे लेमन टी, कारण दुधाचा चहा सारखा सारखा घेतला की खूप पित्त वाढतं, म्हणून मी लेमन टी सुरू केलेला आहे. तुम्हीसुद्धा चहा जास्त घेऊ नका, घेतला तर लेमन टी घ्या, तोही कमी प्रमाणात. आलास?
हो आलो. आता
मिळाले का जर्नल?
मिळालं ना. हे काय बॅग किती जड आहे.
रिकामी बॅग घेऊन गेलेलो, भरलेली बॅग आणली.
डबा खाल्लास?
डबा खाल्ला खाल्ला, डबा खाल्ला.
पाणी देऊ का?
द्या ना, संपलं माझं पाणी सगळं बॉटलमधलं. नाही यार, सकाळी एवढीशी भाजी दिलेली मला तुम्ही.
किती डबा भरून दिली होती?
डबा भरून, छोटासा डबा भरून, त्यात पण एक घासाची भाजी, त्यात 3 चपात्या, ते एक दाणं मला एका एवढा मोठ्या मोठ्या घासाला लावून खावा लागलेला. जास्त तेच जावा जरा भाजी.
तुला भेंडीची भाजी आवडते म्हणून जास्त घेते, बोल ना.
कमी दिली तुम्ही मला सकाळी, मला लावून लावून घ्यावी लागली शेवटी.
हो हो हो,
भातासोबत चपाती खाल्ली मी पहिल्यांदा.
भात नव्हता दिला मी.
मित्राचा घेतला भात.
हां काय, ठीक आहे ठीक आहे
कसं यार, म्हणजे भाजी जास्त देत जरा, भूक लागते.
ठीक आहे ठीक आहे, डबा देत जाईन मोठा 1 किलोचा.
चपाती द्या.
रोज जेवल्यानंतर मी शतपावली करते. गॅस अपचन होत असेल तर नक्की जेवल्यानंतर 10 मिनिटं चालायचं. घरात असेल तर घरात, ऑफिसमध्ये असेल तर ऑफिसमध्ये. मी जेव्हा रेग्युलर ऑफिसला जायची तेव्हा जेवल्यावर मी पूर्ण ऑफिसचा राऊंड मारून यायची, पण ती सवय अजूनही मी सोडलेली नाही. तुम्ही सुद्धा निरोगी राहण्यासाठी रोज चालत जा. चालल्याने भरपूर वजन कमी होतं. हसत राहायचं, सिरियस नाही राहायचं जास्त. सिरियस फक्त कामामध्ये. मी तुम्हाला सांगते की शतपावली करायची. आता इथे घरामध्ये काय चाललंय तुम्हाला दाखवते मी. दिसला? जेवला नाही तर लगेच झोपून घेतलं याने. कितीही सांगा, आम्हाला काही फरक नाही पडत. त्र्यंबक जेवला तू लगेच झोपू नको, तुला पित्त वाढतंय मग. उठ उठ, 10 मिनिटं राऊंड मार आणि मग झोप. घरात मशीन असली की बरं असतं. काही कपडे शिवायचे असेल तर पटकन शिवता येतात. आणि प्रत्येकाच्या घरात मशीन ही असलीच पाहिजे स्वतःसाठी. दुसऱ्यांची कपडे शिवण्याची काही गरज नाही, आपली स्वतःची जरी शिवली तरी भरपूर फरक पडतो. मेन म्हणजे गोष्टी वेळेवर मिळतात.
हे त्र्यंबकचं शाळेचं शर्ट आणि पॅन्ट ह्याला अल्टर करायचं. हेच जर बाहेर दिलं तर 100 रुपये जातात. पैसे जाऊ द्या, पण वेळेवर मिळत नाही. 3-3, 4-4 दिवसानंतर मिळतात. मग अर्जंटमध्ये आपल्या घरी मशीन असलेली कधीही चांगली. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. शुभरात्री. सर्वांनी स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर लक्ष द्या. आपण आहोत तर जग आहे.